सासूबाईंसोबत शिर्डीला पोहोचली कॅटरीना कैफ, साईबाबांचं दर्शन घेण्यात झाली तल्लीन, व्हिडिओ होतोय व्हायरल. लोकप्रिय बॉलिवूड अभिनेत्री कतरीना कैफ कायमच चाहत्यांमध्ये चर्चेत असतं. तिने अभिनेता विकी कौशलशी लग्नगाठ बांधल्यानंतर ती त्यांचे सगळे सणावार अगदी आनंदानं साजरे करताना दिसते. सगळेच सण ती मनापासून उत्साहात साजरे करताना दिसते. तिचे आणि सासू सासऱ्यांचं देखील खूप छान संबंध असल्याचं दिसतं. तिचे सासू सासऱ्यांसोबतचे अनेक फोटो कायम व्हायरल होताना दिसतात. अशातच आता कॅटरीना तिच्या सासूसोबत चक्क शिर्डीला पोहोचली. तिचा शिर्डी संस्थानमधला एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. कॅटरीना सोमवारी सासूबाई वीणा कौशल यांच्यासोबत शिर्डीच्या साईबाबांच्या मंदिरात दर्शनासाठी पोहोचली. त्यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यात त्यांचं सासू सुनेचं नातं आणखी अधोरेखित होतोय. कॅटरीना तिच्या सासूबाईंसोबत त्यांच्या साईबाबांच्या मंदिरात उभी आहे. ती बाबांचं दर्शन घेत आहे, तर त्यांच्या आजूबाजूला गर्दी दिसते. कॅटरीना बराच वेळ बाबांसमोर हात जोडून उभी आहे. त्यानंतर मंदिरातील पुजारी तिला बाबांच्या चरणावरील फुलं देतात आणि तिथे पुन्हा एकदा कॅटरीना डोकं टेकवून बाबांचा आशीर्वाद घेते. कॅटरीना आणि वीणा यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. साईबाबांच्या दर्शनासाठी कॅटरीनानं पांढरा रंगाचा सलवार सूट घातला. तिच्या चेहऱ्यावरील भक्तीचा भाव पाहून नेटकरी तिच्यावर फिदा झाले. नेटकरी तिचं कौतुक करत आहेत. तिला हात जोडून प्रार्थना करताना पाहून नेटकरी तिचं कौतुक करताना थकत नाहीत. नुकतेच विकी आणि कतरीना यांच्या लग्नाला तीन वर्ष पूर्ण झाली आणि यानिमित्त ते दोघेही राजस्थानला जंगल सफारीसाठी गेले होते. कॅटरीनाच्या कामाबद्दल सांगायचं तर ती शेवटची विजय सेतुपतीसोबत श्रीराम राघवनची mystery thriller film Merry Christmas यामध्ये दिसली होती. त्यानंतर तिनं पुढील कोणत्याही चित्रपटाची घोषणा केलेली नाही.